तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारितेला मान्यता असतानाही पत्रकारांवर होत असलेल्या हल्ल्यांची मालिका थांबण्याचे नाव घेत नाही. परवा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे तीन ते चार पत्रकारांवर टोल पॉईंटवर अमानुष मारहाण करण्यात आली. या घटनेचा आज निषेध व्यक्त करत अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्नित मलकापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले.
पत्रकार संघटनेचा.
आज मलकापूर येथील सर्व पत्रकारांनी नाशिक येथे झालेल्या पत्रकारांना मारहाणच्या अ, गुन्ह्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी पत्रकारांवर जो अमानुष हल्ला झालेला आहे, तर पत्रकारांवर होत असलेल्या या हल्ल्याचा आम्ही या ठिकाणी मलकापूर अ, चे सर्व पत्रकार या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि या घटनेत आरोपी असणाऱ्यांना तात्काळ अ, त्यांच्यावर कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करतो.
पत्रकार संघटनेचा.
पाहत रहा आपला Malkapur news.